मी देवानंद गांधी स्वागत करतो आपलं आपल्या या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे technical marathaji. तर ज्यांचे पैसे अजूनही आले नाही आहेत, माझी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना यामध्ये ज्यांनी जुलैमध्ये फॉर्म भरलेले होते, ऑगस्टमध्ये फॉर्म भरलेले होते आणि आता सप्टेंबरमध्ये सुद्धा फॉर्म भरलेले आहेत आणि भरणे चालू आहेत, पण ज्यांना अप्रुव्हल आले आहे तिन्ही महिन्यांचे, या तिन्ही महिन्यांचे मिळून ज्यांना ज्यांना अप्रुव्हल आलेले आहेत आता त्यांच्यासाठी खूप मोठी खुशखबरी आदिती तटकरे यांनी सांगितलेली आहे. महिला व बालविकास मंत्री आहेत त्या, आणि त्यांनी स्वतः आनंदाची बातमी सर्वांना सांगितलेली आहे. ज्यांचे पैसे अजूनही आले नाही, ज्यांना तीन हजारसुद्धा मिळाले नाहीत किंवा मग पहिला टप्पा दुसरा टप्पा कुठलेच पैसे रक्कम मिळालेली नाही आहे, आणि ज्यांना तीन हजार मिळाले त्यांनासुद्धा ही खूप मोठी आनंदाची बातमी आहे, कारण की ज्यांना मिळाले नाहीत त्यांनासुद्धा आता या सप्टेंबर महिन्यात त्यांचे पैसे येणार आहेत.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत तसं पाहायला गेलं तर आमच्याकडे आता जवळपास दोन कोटी चाळीस लक्षपेक्षा अधिक अर्ज प्राप्त झाले आणि यातील जवळपास जुलै महिन्यातील आम्ही एक कोटी सात लाख महिलांना त्याचा लाभ हा ऑगस्ट महिन्यामध्ये दिला. काही दिवसांपूर्वीच इथं नागपूरमध्ये एकतीस ऑगस्टला कार्यक्रम झाला, त्याच्यात जवळपास बावन्न लाखापेक्षा अधिक महिलांना आम्ही या योजनेअंतर्गत लाभ वितरित केला. आणि सप्टेंबर असेल आणि जे काही अर्ज आता प्राप्त झालेले आहेत आतापर्यंत याची छाननी सुरू आहे आणि ती झाल्यानंतर आम्हाला खात्री आहे की साधारणपणे दोन कोटीपेक्षा अधिक महिला या योजनेअंतर्गत शंभर टक्के पात्र ठरतील. आमचा तर प्रयत्न आहे की जो अंदाज विभागाने लावलेला आहे अडीच कोटी महिलांपर्यंत, माता भगिनींपर्यंत ही योजना पोहोचवण्याचा, यात आम्ही निश्चितपणाने सफल होऊ असं आम्हाला खात्री आहे.
मुदत जी एकतीस एकतीस ऑगस्ट पर्यंत मुदत होती ती पुन्हा वाढवण्यात आली आहे, सप्टेंबर अखेरपर्यंत करण्यात आली आहे. वारंवार हे
खरं तर पहिल्या टप्प्यातली मुदत ही एक जुलै ते एकतीस ऑगस्ट होती आणि या कालावधीमध्ये ज्या ज्या पात्र महिलांनी अर्ज भरलेला आहे त्यांना जुलै आणि ऑगस्ट महिन्याचा लाभ मिळणार आहे. योजनेची जी काही रजिस्ट्रेशन आहे ही सुरूच राहणार आहे. आता सप्टेंबर महिन्यामध्ये सुद्धा आम्हाला अर्ज प्राप्त होत आहेत आणि ज्या पात्र महिलांना आम्ही ऑगस्ट महिन्यामध्येच लाभ दिलेला आहे त्यांना आता सप्टेंबर महिन्याचा लाभ सुद्धा आम्ही लवकरच वितरित करणार आहोत आणि ज्यांनी सप्टेंबरमध्ये अर्ज भरलेले आहेत त्यांना सुद्धा लाभाच्या वितरणाची सुरुवात ही या महिन्यामध्ये होऊन जाईल.
कुठेतरी योजना थोडेसे अर्ज.
सप्टेंबर आणि ऑक्टोबरचा जो हप्ता आहे तो दिवाळीपूर्वी मिळेल का? कारण की ग्रामीण भागातल्या महिलांना याचा फायदा होईल का?
आमचा प्रयत्न आहे की अधिकाधिक ही योजना जी आहे ती रेग्युलराईज करण्याचा. एक जुलै ते एकतीस जुलैपर्यंत जे आहेत त्याचा लाभ आम्ही ऑगस्ट महिन्यामध्ये वितरित केला. ऑगस्ट एक ते ऑगस्ट चोवीस या कालावधीमध्ये जे आम्हाला अर्ज प्राप्त झाले, छाननी करून जे पात्र झाले तशा बावन्न लाख महिलांना आम्ही ऑगस्ट महिन्यामध्ये अर्ज त्या ठिकाणी लाभ वितरित केला. त्याच्यामुळे आमचा प्रयत्न आहे की दर महिन्याला पंधराशे जो हा लाभ आहे तो अधिकाधिक रेग्युलराईज पद्धतीनं व्हावा. आत्ता सप्टेंबर महिन्याचा जो लाभ आहे तो त्या पात्र महिलांना, म्हणजे ज्या जुलैपासून ज्यांनी अर्ज भरलेले आहेत त्यांना सप्टेंबर महिन्याचा लाभ जो आहे तो लवकरच वितरित करण्यात येईल.
तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा. भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.